सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
सावेडी बालिकाश्रम रोड येथील Star Kids Children Hospital and Critical Care सेंटरमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या वाढदिवसानिमित्तानं गणपतीची आरती केली गेली. तर हॉस्पिटलमध्ये दाखल असलेल्या बालरुग्णांना पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या हस्ते भेटवस्तूंचं वाटपही करण्यात आलं. हॉस्पिटलच्या वतीनं पोलीस अधीक्षक राकेश ओला यांचं स्वागत केलं गेलं. राकेश ओला यांनी स्टार किड्स चिल्ड्रन हॉस्पिटल मुलांचे आरोग्य जपण्याबरोबरच त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी देत असलेल्या योगदानाचं कौतुक केलं. बालकांशी प्रेमळ नातं जपण्याचं काम स्टार किड्स चिल्ड्रन हॉस्पिटल करत आहे असं सांगून ओला यांनी हॉस्पिटलच्या माध्यमातून लहान बालकांच्या आरोग्यासाठी एका छताखाली उपलब्ध असलेल्या दर्जेदार आरोग्य सेवेची माहिती दिली. व्यावसायिक दृष्टिकोन न ठेवता हॉस्पिटलच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेले सामाजिक उपक्रम प्रेरणादायी आहेत. लहान मुलांना निरोगी आणि सुदृढ करण्यासाठी हॉस्पिटलची आरोग्यसेवा उपयुक्त ठरतीये असं राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष आनंद लहामगे आणि डॉक्टर सचिन वहाडणे यांनी सांगितलंय.
आज गणपती उत्सवानिमित्त स्टार किड्स हॉस्पिटलला माननीय SP साहेब आपले राकेश ओला साहेब यांनी आज सदिच्छा भेट दिली व त्यांच्या हस्ते आरतीचं मान या ठिकाणी माननीय डॉक्टर वाडणे साहेबांनी ठेवला होता व SP साहेबांनी आता त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी लहान मुलांना काही खेळणं वाटप वगैरे असं काही स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. त्याच्यामध्ये आपले विके शेट्टी तिवारी म्हणा, इतर हॉस्पिटलचा स्टाफ, डॉक्टर कवडे साहेब असं सगळ्यांचं मोलाचं योगदान होतं. व या हॉस्पिटलच्या वतीने जे सामाजिक उपक्रम राबवले जातात, या हॉस्पिटलच्या वतीने जे रुग्णांना चांगली सेवा दिली जाते व इथं लहान मुलांना जी एक वेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट म्हणजे अशी की मुलं इथं आल्यानंतर एकदम पटकन रोगमुक्त कशी होतील, त्यांना चांगली ट्रीटमेंट कशा प्रकारे चांगले चांगले दिले जाईल, असे ह्या प्रकारच्या विषयामध्ये डॉक्टर वाडणे साहेब दिवस रात्र प्रयत्न करत असतात व अशाच विषयासाठी त्यांना आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा राहतील की व त्यांच्या हातून जास्तीत जास्त रुग्णसेवा घडो. व या ठिकाणी माननीय संग्राम भैया जगताप हे सुद्धा काल या ठिकाणी आरतीला येऊन गेले. आमदार साहेबांनी सुद्धा हे सांगितले की आपल्याला हे जे डॉक्टर पिढी हे जे डॉक्टर लोकांना आपल्या सगळ्या नागरिकांचं पण कर्तव्य की सहकार्य करणं, आज त्यांच्या हातून ही जी रुग्णसेवा होते या रुग्णसेवा करताना आपल्या सगळ्यांचं पण एक कर्तव्य बनतं की आपण त्यांना पण या सगळ्या गोष्टीमध्ये सहकार्य केलं पाहिजे. व मी तसेच डॉक्टर साहेबांचे आभार मानतो की त्यांनी पण आम्हाला या ठिकाणी सेवेचा मौका दिला.
आज गणपती उत्सवाच्या निमित्तानं आपल्या स्टार किड्स हॉस्पिटलच्या गणेशाची आरती करण्यासाठी आपले माननीय SP साहेब राकेश ओला साहेब हे आले आणि त्यांनी आपल्याला वेळ दिला, सदिच्छा भेट दिली स्टार किड्स हॉस्पिटलला आणि पेशंट्सला काही त्यांच्या वाढदिवसानिमित्त काही भेटवस्तू पण दिल्या आणि त्यानिमित्ताने पेशंटशी बऱ्यापैकी त्यांनी इंटरॅक्शन केलं, त्यांच्याशी गप्पा मारल्या आणि ह्या सगळ्या कार्यक्रमातून एक चांगला संदेश आपल्या समाजामध्ये जातो की लहान मुलांच्या साठी ह्या स्टार किड्स हॉस्पिटलमध्ये किती सुविधा उपलब्ध आहेत किंवा कोणत्या कोणत्या प्रकारच्या ICU आणि व्हेंटिलेटर्स आणि कितीही सिरियस पेशंट असलं तरी त्या दृष्टीने सगळ्या काही सोयीसुविधा एका छताखाली लहान मुलांच्या या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण नगर जिल्ह्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. तर त्याची माहिती लोकांना होते. या गोष्टीमुळे चांगला फायदा जनतेपर्यंत ह्या सगळी माहिती पोहोचण्यासाठी होतो.
या कार्यक्रमप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रतीक बारसे, युवा उद्योजक Vicky Tiwari, doctor Sachin Wahadne, doctor Sachin Raktate, doctor Kishor Kawade, Swapnil Dhawan, Pravin Rachha, Prashant Shinde, Santosh Athargan, Akshay Bankar, Nikhil Rudraksh, Arun Kumar, doctor Vishnu Gavate, doctor Gaurav Chavan, doctor Vaishnavi Walunjkar, हॉस्पिटलचे डॉक्टर्स, नर्स तसेच संपूर्ण स्टाफ मोठ्या संख्येनं हजर होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.